धुळे तालुक्यातील नेर येथे रंगपंचमी धुलिवंदन उत्साहात साजरी केली होती. तसेच डीजेच्या तालावर नेर ग्रामस्थांनी ठेका धरला होता. तसेच नेरेतील गांधी चौकात मोठ्या उत्साहात रंग उधळत एकमेकांना रंग लावून रंगपंचमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला होता. तसेच जीवनात रंग भरणाऱ्या रंगांचा उत्सव म्हणजे धुलिवंदन रंगपंचमी हा सण साजरा करण्यात येत असतो. तसेच नात्यांना नवा उजाळा देणारा व उत्सव शुक्रवारी रोजी नेरगावात आनंदाने साजरी करून नैसर्गिक रंगांची उधळण करण्यात आली. एकीकडे सात रंगांची उधळण सुरू होती, तर दुसरीकडे डीजेच्या गाण्यावर मोठ्या उत्साहात रंगांची उधळण करत रंगपंचमीचा आनंद द्विगुणित साजरा केला गेला. दरवर्षी पाण्याची टंचाई बघता अनेकांनी पाण्याचा वापर न करता रंगोत्सव साजरा करण्यावर अधिक भर दिला होता. त्यामुळे दिवसभर नेर गावातील भागात पाण्याची नासाडी झाली नाही. अन्यथा दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी सर्वाधिक पाण्याची नासाडी होते. यावेळी नेर ग्रामस्थांनी रंगाची उधळण करून रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.